अरे भैया, इकडून ये बघ.
मित्रांनो, तिकडनं आपल्याला कावले सात पॉईंट केल्यानंतर आपण आलो हिरण्यकेशीकडे. हिरण्यकेशीसाठी जाण्यासाठी तुम्हाला जो तुम्ही ती पुढे कावले सातला जाता त्याच्यात थोडं पुढे आले 1-2 किलोमीटर की तुम्हाला परत मध्ये आल्यावर कोणाला विचारलं तुम्हाला सांगतील हिरण्यकेशी कुठे. असं एक गाव लागतं छोटंसं, गाव आल्यावरती इथे चेकपोस्ट आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा चेकपोस्ट आहे. या चेकपोस्टवरती परत तुम्हाला इथे तिकीट काढायचं आहे. हे अंकल आपल्याला तिकीट देतात.
ग्रामपंचायत.
इथं ग्रामपंचायतचं तिकीट आहे, पर पर्सन 5 रुपये तिकीट आहे. इथंही तुम्हाला तिकीट काढायचं, 5 रुपये तिकीट आहे. हे आपल्या इथे हे गावकरी आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला प्रत्येक वाटा वगैरे सांगत राहतात, आपल्या सेफ्टीसाठी उभे असतात. त्याच्यामुळे हे ग्रामपंचायत इथं 5 रुपये तिकीट घेतलं जातं. तर आता आपण पुढे जाऊया. सेम तसंच तुम्हाला या आंबोली घाटामध्ये तुम्ही कुठेही गेलं तरी तुम्हाला धुका हे लागणारच आहे. धुका हे तुमच्यासोबत बांधून ठेवलेलं समजून घ्यायचं तुम्ही. आता परत आपण तिकडनं तिकीट काढलं, तिकीट काढल्यानंतर सेम तुम्हाला असा एक छोटासा रस्ता लागेल. तुम्हाला या रस्त्याने आपल्याला हिरण्यकेशी मंदिराकडे जायचं. आपल्याला तिथे गेल्यावर बघायचं, तिथे खूप मोठं महादेवाचं मंदिर आहे आणि तिथून हिरण्यकेशीचा नदीचा उगम झालेला आहे. तर आपल्याला ते उगम स्थान बघायचं, नदीचा उगम कसा होतो किंवा नदीचा उगमचं मुख्य ठिकाण काय असतं, कसं तुम्हाला पाण्याचा प्रवाह तिथून दिसतो, ते आपण आता हिरण्यकेशी मंदिराकडे गेल्यावर बघणार आहे. त्या ठिकाणी आपलं तिकीट काढलं, त्या ठिकाणाहून हिरण्यकेशी मंदिराकडे जाण्यासाठी जवळपास 2 किलोमीटरचा असा रस्ता आहे. मित्रांनो, आता आपण आलोय हिरण्यकेशी मंदिराच्या परिसरामध्ये. तुम्ही बघू शकता ही या साईडला पार्किंग आहे. जास्त तर काही गर्दी दिसत नाही आज आम्ही आलोय, आज आम्हाला जास्त गर्दी भेटली नाही. तुम्हाला गाडी इथं पार्क करायची, तुमची गाडी असेल 4 व्हीलर पार्किंग या साईडला आहे, 2 व्हीलर पार्किंग या साईडला आहे. पार्किंग केल्यानंतर पार्किंगच्या याच अपोजिट साईडला लगेच तुम्हाला तिथे खाली एक रस्ता दिसेल, त्या साईडनं आपल्याला मंदिराकडे जायचंय. चला, त्या साईडला तुम्हाला मध्ये हिरण्यकेशी मंदिराकडे जाण्याकडे या साईडला रस्ता. स्टार्टिंगला तुम्हाला असा एक छोटासा ब्रिज लागेल, ओढा आहे, ओढ्यावर एक छोटासा ब्रिज आहे. त्या ब्रिज पार झाला म्हणजे या ब्रिजवर तुम्ही पलीकडे गेले म्हणजे तुम्ही हिरण्यकेशी मंदिराकडे चाललाय. तिथे बोर्ड लावलेला आहे.
मंदिराकडे जाताना तुम्हाला एक असा गुप्त असा धबधबा दिसेल. तुम्ही बघताय डोंगरावरून तर काही पाणी पडताना दिसत नाही, पण जसं तुम्ही खाली बघताल तर तुम्हाला दिसेल खाली डायरेक्ट डोंगरातनं पाणी येतंय आणि त्या धबधब्यामध्ये रूपांतर झालंय. जवळपास तुम्हाला त्या पुलापासनं मंदिराकडे जाण्यासाठी अर्धा ते 700 ते अर्धा किलोमीटर तुम्हाला चालत जावं लागतं. बघू शकता तुम्ही अशा डोंगरामध्ये एकदम झाडामध्ये वसलेलं आहे हे हिरण्यकेशीचं मंदिर. आपण मंदिरापाशी पोहोचलोय. सुंदर असा नजारा या मंदिराचा. मित्रांनो, आपण पोहोचलो हिरण्यकेशी देवीच्या मंदिराकडे. इथे आतमध्ये हे हिरण्यकेशी देवीचं टेम्पल आहे आणि याच मंदिरातनं तुम्ही बघू शकता हे किती स्वच्छ पाणी आहे. याच मंदिरातनं तिथे जो गोल आकार दिसतोय का तुम्हाला, याच मंदिरातनं हिरण्यकेशी नदीचा उगम झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथून पूर्ण हे असं पाणी किती स्वच्छ आणि सुंदर पाणी इथे. हे पूर्ण पाणी असं वाहत तिकडं जाऊन नदीच्या रूपात वाहत जातं. उगम कुठून होते आपल्याला जायचंय पूर्ण मंदिरामध्ये. या ठिकाणाहून तुम्हाला दिसत असेल गणपती, महादेव आणि हिरण्यकेशी देवी या तीन देवांच्या मूर्ती आहे. आणि या डोंगराच्या मागून, यांच्या मागून हा हिरण्यकेशी नदीचा उगम होतो. सध्या हे मंदिर लावलेलं आहे, बघू शकता. मंदिरातून पाण्याचा प्रवाह असा वाहत वाहत या साईडने जात तो डायरेक्ट या तिथे कुंड आहे, या कुंडामध्ये पाणी येतं. बघू शकता कुंडातलं पाणी पूर्ण स्वच्छ सुंदर आहे.
मित्रांनो, कधी आंबोली फिरण्यासाठी आलात तर या हिरण्यकेशी मंदिराला भेट द्यायला विसरू नका, कारण येथील निसर्ग आणि शांतता तुमच्या मनाला मोहून टाकेल.